जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महत्त्वाचं जे सध्या TET परीक्षेमध्ये बघा जे सध्या मानसशास्त्र आहे, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, तर त्या संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी तुम्हाला 30 प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचे असणार आहे पेपर 1साठी आणि पेपर 2साठी. तर हे जे 30 प्रश्न आहे तुमचं स्कोरिंग ह्याच्यामध्ये बघा येण्यासंदर्भात महत्त्वाचे जे काही घटक आहे तर ते घटक अभ्यासणे आपल्याला गरजेचं आहे. मग ह्याच्यामधले बघा ज्या काही अध्ययनविषयक उपपत्त्या आहे तर त्या अध्ययनविषयक उपपत्त्यामध्ये तुम्हाला जवळपास या ठिकाणी जे काही 3 ते 5 प्रश्नापर्यंत जे प्रश्न सध्या बघा ह्याच्यामध्ये विचारले जातात आणि ते रिपिटेशन सध्या होत असतात. तर नेमकं अध्ययनविषयक ज्या उपपत्त्या आहेत तर त्या वेगवेगळ्या उपपत्त्या नेमक्या कोणत्या शास्त्रज्ञांनी त्या ठिकाणी मांडल्या आहे आणि त्या संदर्भात संपूर्ण जे काही अध्ययन उपपत्त्याचे नेमके प्रकार किती, तर त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर निश्चित तुम्हाला 3 ते 5 मार्कासंदर्भात ह्या एका व्हिडिओमध्ये सध्या बघा तुमचं जे काही अभ्यास असेल तर ते इथं होणार आहे. तर आता इथं बघूया आपण का जे काही अध्ययनविषयक उपपत्त्या नेमक्या व्याख्या काय आहे. तर अध्ययनविषयक म्हणजे ह्या ठिकाणी बघा अध्ययन म्हणजे काय, का केले जाते, त्यानंतर कसे केले जाते, या संबंधी अनेक मानसशास्त्रांनी प्रयोग केले आणि निष्कर्ष काढले, ते व्यवस्थितरित्या मांडले व स्पष्टीकरण केले, याला आपण काय म्हणतो आहे तर अध्ययन उपपत्ती असे म्हटलेलं आहे. तर इथं शॉर्टमध्ये तुम्ही लक्षात घ्या की जे काही अध्ययन म्हणजे काय, का केले जाते, कसे केले जाते, या संबंधी अनेक जे काही मानसशास्त्रज्ञ होऊन गेले तर त्या मानसशास्त्रांनी सध्या जे यांचं प्रयोग करून ह्या ठिकाणी निष्कर्ष काढले आहे आणि व्यवस्थितरित्या त्यांची मांडणी केली आणि मांडणी करून जे स्पष्टीकरण सध्या जगासमोर मांडलं आहे तर त्यांनाच आपण अध्ययन उपपत्ती सध्या बघा म्हणत असतो. तर ह्याच्यामध्ये अध्ययन उपपत्तीचे जे काही महत्त्वाचे इथं बघा 3 प्रकार पडले जातात. तर ते 3 प्रकार नेमके कोणते, तर इथं आपल्याला स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर जे 3 प्रकार आहे महत्त्वाचे तर ते 3 प्रकार म्हणजे ह्या ठिकाणी बघा अध्ययन जे काही उपपत्ती आहे तर त्या उपपत्तीचे 3 प्रकार. पहिला जो प्रकार आहे तर तो पहिला प्रकार म्हणजे सहचर्यवादी उपपत्ती, दुसरा येतो ज्ञानात्मक उपपत्ती आणि तिसरं जे आहे ते आधुनिक उपपत्ती. मग ह्याचे जे काही महत्त्वाचे बघा तुम्हाला प्रश्न देखील विचारू शकता की अध्ययन उपपत्त्याचे प्रमुख 3 प्रकार नेमके कोणते, तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी बघा सहचर्यवादी असेल, ज्ञानात्मक उपपत्ती असेल आणि आधुनिक उपपत्ती असेल. मग ह्याच्यामधले जे काही सबघटक आहे ते देखील आपण इथं बघूया. तर ह्याच्यामध्ये बघा आता सहचर्यवादी जी काही उपपत्ती आहे तर ती सहचर्यवादी उपपत्तीमध्ये पुन्हा बघा वेगवेगळे जे काही त्याच्यामध्ये उपपत्ती आहे तर त्या उपपत्त्या नेमक्या कोणी ह्या ठिकाणी मांडल्या होत्या त्या संदर्भात इथे संपूर्ण डिटेल्सही देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये बघा आता सहचर्य उपपत्ती ही 1 नंबरची उपपत्ती आपण इथे बघूया. तर ह्याच्यात जे काही पहिली आहे प्रयत्न प्रमाद उपपत्ती, तर प्रयत्न प्रमाण उपपत्ती कोणी मांडली तर थॉर्नडाईक ह्या शास्त्रज्ञाने सध्या मांडली होती. दुसरी आहे अभिजात अभिसंधान उपपत्ती कोणी मांडली तर पॅवेलॉव म्हणून शास्त्रज्ञ होऊन गेला तर त्यांनी सध्या मांडली होती. त्यानंतर साधक अभिसंधान उपपत्ती कोणी मांडली तर स्किनर ह्या शास्त्रज्ञाने सध्या ती मांडली आहे. त्यानंतर बघा इथे दुसरं जे काही आहे तर वर्तनवादी उपपत्ती कोणी मांडली तर वॅटसन म्हणून शास्त्रज्ञ आहे त्यांनी मांडली. सानिध्य उपपत्ती कोणी मांडली तर गुथरी म्हणून जो शास्त्रज्ञ आहे त्यांनी मांडली. पद्धतशीर वर्तन उपपत्ती कोणी मांडली? शास्त्रज्ञ आहे हल, हल यांनी सध्या मांडलेली आहे. तर ह्याच्यामध्ये एकूण जे काही सहचर्यवादी उपपत्तीमध्ये हे जवळपास जे थॉर्नडाईक असेल, पॅवेलॉव असेल, स्किनर असेल किंवा वॉटसन असेल, गुथरी असेल, हल असेल, तर ह्यांना ज्या काही उपपत्त्या सध्या बघा मांडण्यात आल्या आहे. तर ह्या संदर्भात मागच्या जे काही TET परीक्षेमध्ये सध्या प्रश्न विचारण्यात आले आहे की अभिजात अभिसंधान उपपत्ती नेमकी कोणी मांडली होती, तर त्या संदर्भात बघा संपूर्ण जे काही इथे जे काही शास्त्रज्ञांचे नावं आहे तर ते नावं तुम्ही तोंडपाठ या ठिकाणी बघा करून घ्या, जेणेकरून तुम्हाला TET परीक्षेमध्ये जवळपास बघा 4 ते 5 प्रश्नाचा ह्या ठिकाणी तुम्हाला ह्या एकाच ह्या घटकामध्ये प्रश्नही तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यानंतर पुढची जी काही ज्ञानात्मक बघा उपपत्ती आपण बघूया, कारण 3 महत्त्वाच्या ज्या उपपत्ती आहे त्यांचे उपघटक आहे. तर ह्याच्यामध्ये आता ज्ञानात्मक जी उपपत्ती आहे तर ती ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये जी बघा ह्या ठिकाणी पहिली जी उपपत्ती म्हणता येईल तर ती उपपत्ती म्हणजे ह्या ठिकाणी बघा मर्मदृष्टी उपपत्ती, म्हणजे तिलाच काय म्हणतात तर समाकारवादी उपपत्ती. तर ही कोणी मांडली होती? कोहलर आणि कोफडा म्हणून ह्या ठिकाणी 2 शास्त्रज्ञांनी मिळून सध्या मर्मदृष्टी उपपत्ती सध्या मांडलेली होती. त्यानंतर अध्ययन अनुपदेशन उपपत्ती ही आसुबेल म्हणून शास्त्रज्ञ आहे, तर त्यांनी सध्या बघा त्या ठिकाणी मांडली होती. आणि क्षेत्रीय उपपत्ती तर ही कोणी मांडली तर कर्ट लेविंग ह्या शास्त्रज्ञाने सध्या इथं उपपत्ती मांडली होती. त्यानंतर पुढील उपपत्ती बघूया, अध्ययनविषयक ज्ञानात्मक उपपत्ती ही कोणी मांडली तर डॉक्टर ब्रुनर म्हणून शास्त्रज्ञ आहे, तर त्यांची ही उपपत्ती आहे. श्रेणीबद्ध उपपत्ती गॅग्ने म्हणून शास्त्रज्ञ आहे, त्यांनी मांडली. संकेत अध्ययन उपपत्ती कोणी मांडली तर टॉलमन म्हणून शास्त्रज्ञ आहे, तर त्यांनी सध्या इथं उपपत्ती सध्या त्यांनी मांडली होती. आता ह्याच्यामधले जे काही महत्त्वाच्या ज्या उपपत्ती आहे तर त्या उपपत्त्यांसंदर्भात तुम्हाला जोड्या लाव्यासंदर्भात देखील प्रश्न विचारले जातात. तर ह्याच्यामधल्या तुम्हाला उपपत्तीचं नाव आणि जे काही शास्त्रज्ञ आहे तर त्या शास्त्रज्ञाचं नाव ह्या ठिकाणी तुम्हाला पाठ करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या TET परीक्षेमध्ये मानसशास्त्र ह्या घटकामधले तुम्हाला हे या संदर्भात प्रश्न हे नक्की बघा विचारले जाणार. त्यानंतर पुढची जी काही 3 नंबरची जी सध्या आधुनिक उपपत्ती म्हणून आपण ओळखतो तर ती आधुनिक उपपत्ती संदर्भात आपण इथे बघूया. तर आधुनिक उपपत्तीमध्ये जवळपास 3 उपपत्ती येतात. तर त्या 3 उपपत्ती म्हणजे कोणते आहे तर इथं बघा हे जे काही पहिली उपपत्ती आहे तर ती आहे प्रभुत्व संपादन उपपत्ती. मग ती कोणी मांडली तर डॉक्टर ब्लूम शास्त्रज्ञ होते, त्यांनी मांडली. सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती कोणी मांडली तर अल्बर्ट बादुरा म्हणून शास्त्रज्ञ आहे, त्यांनी मांडली. त्यानंतर माहिती जी काही प्रक्रियाकरण आहे तर ती बघा प्रतिमान म्हणून जे काही शास्त्रज्ञ असेल तर त्यांनी इथं मांडलेली आहे. तर आधुनिक उपपत्तीमध्ये महत्त्वाचे ह्या ठिकाणी फक्त 3 उपपत्त्या आहे. तर त्या 3 उपपत्त्या म्हणजे प्रभुत्व संपादन उपपत्ती, सामाजिक निरीक्षण उपपत्ती आणि तिसरी माहिती प्रक्रियाकरण. तर ह्या महत्त्वाच्या इथे उपपत्त्या सध्या बघा मांडलेल्या आहे. तर ह्या महत्त्वाच्या ज्या काही उपपत्त्या असेल तर त्या उपपत्त्या एकंदरीत तुम्ही संपूर्ण जे काही असेल तर ते बघा पाठ करून ठेवा, जेणेकरून ह्या संदर्भात तुम्हाला जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न बघा टीईटी परीक्षेमध्ये सध्या विचारले जातात. तर अतिशय महत्त्वाच्या ज्या काही संपूर्ण उपपत्त्या होत्या बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र ह्या घटकामधील, तर ह्या उपपत्त्या आपण ह्या ठिकाणी बघा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेल्या आहे. तर ह्या उपपत्त्या संपूर्ण जे काही तुम्हाला PDF वगैरे असेल तर ते PDF आपल्या टेलिग्राम चॅनल आहे, ह्या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली आहे, तेथे जाऊन तुम्ही जे काही टेलिग्राम चॅनल असेल तर ते जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ह्या संपूर्ण ज्या उपपत्त्या आहे तर त्या उपपत्त्या बघा तुम्हाला तेथे मिळून जाईल. तर ह्या संपूर्ण ज्या उपपत्त्या आहे तर त्या एकंदरीत तुम्ही पाठ करून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होईल. तर आपण पुढचे जे काही घटक असेल तर ते पुढचे घटक देखील बालमानसशास्त्र संदर्भात आपण बघणार आहोत. तर सध्या उपपत्ती संदर्भात हा एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट आम्ही वेळोवेळी तुम्हाला देत जाऊ. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.